सातारा लोणंद रस्त्यावर वाठार स्टेशनजवळ असणाऱ्या देऊर ओढ्याजवळ पुलावरून तब्बल 50 फूट उंचीवरून साईड कठडे तोडून शासकीय धान्याने भरलेला ट्रक रात्री 8:30च्या सुमारास कोसळला. यामध्ये ट्रकचा चालक गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी क्रांतिसिंह नाना पाटील हॉस्पिटल सातारा येथे दाखल करण्यात आले आहे. सातारा लोणंद रस्त्यावर वाठार स्टेशनजवळ असणाऱ्या देऊर ओढ्याजवळ या महिन्यात तब्बल 4 भीषण अपघात होऊन सुद्धा जिल्हा प्रशासन व NHAI यांच्याकडून कोणतीच दखल घेतली जात नाही. वाठार स्टेशनजवळील देऊर ओढ्यावरील पूल हा ब्रिटिशकालीन असल्याने या पुलावर दोन मोठी वाहने देखील बसत नाहीत. प्रामुख्याने या पुलाचे साईड कठडे ढासळल्याने वाहनधारकांना या पुलावरून प्रवास करत असताना मनामध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण दिसून येते. त्याचप्रमाणे या पुलाच्या दोन्ही बाजूंनी तीव्र उतार असल्यामुळे वाहन मोठ्या गतीने येत असते व या पुलावर मोठमोठे खड्डे असल्याने वाहनधारकांना आपले वाहन आटोक्यात येत नाही. या पुलावर वेळोवेळी अपघात होत आहेत, तरी जिल्हा प्रशासन व NHAI ने गंभीर दखल घ्यावी व विषय लवकरात लवकर मार्गी लावावा अशी मागणी वाहनधारक व सर्वसामान्य नागरिक करत आहेत.
मी विलास धर्माधिकारी आताच वाठारवरून सातारा निघालो होतो. तर या ठिकाणी आता फार मोठा भीषण अपघात झालेला आहे. आत्ताच इथं मोठा ट्रक 10 चाकी जो पुलावरून खाली गेलेला आहे, तर एका कारला धडक देऊन ह्या पूर्ण ह्या ब्रिज तोडून खाली गेलेला आहे, ब्रिजचा कटडा. तर गेली 150 ते 200 वर्षापूर्वीचे हे ब्रिज आहे त्या रोडला आहेत आणि अतिशय दयनीय आणि अशी अवस्था ह्या रोडची झालेली आहे आणि इतका अरुंद रस्ता आहे. या रोडला वाहतुकीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे. नॅशनल हायवे NH 4 पेक्षा या रोडला जो लोणंद सातारा आणि सातारा लोणंद हा जो राष्ट्रीय प्राधिकरणामध्ये हा जो अंतर्गत रोड येतो, तर या रोडकर कमीत कमी आपल्या सर्व जे माझे लोकप्रतिनिधी आपल्या विभागाचे तसेच जिल्ह्याचे आहेत त्यांनी कृपया लक्ष द्यावं अशी आमची या वाठार विभागातून सर्वांना विनंती आहे. तरी गेले ह्या आठवड्यात मध्ये कमीत कमी या ठिकाणी 4 मोठे ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि असं ह्याच्यामध्ये जीवितहानी फार मोठ्या प्रमाणात होती.
तर हा रोड रुंदीकरणाची आणि मोठ्या प्रमाणात हे पूर्ण रोड सातारपर्यंत अतिशय सगळे जे जुन्यातले ब्रिटिशकालीन पूल आहेत ते सगळे असे अरुंद आहेत आणि प्रत्येक ठिकाणी धोकादायक झालेले आहेत. तरी हे सातारा लोणंद ते सातारा, पुणे ते सातारा हा रोड ह्या ठिकाणून करण्यात यावा, नवीन रोड होण्याची गरज आहे इथं. तसेच आमचे लाडके आत्ताचे सातारा जिल्ह्याचे आमचे आत्ताचे नामदार राजे शिवेंद्रसिंह राजे भोसले हे आपल्या विभागाचे आता किंवा आपल्या मंत्रिमंडळामध्ये बांधकाम विभागाचे मंत्री असल्यामुळं त्यांनी या बांधकाम विभागाकडे लक्ष देऊन ह्या रोडकडे लक्ष देऊन विनंती आहे त्यांना की हे रोड लवकरात लवकर नवीन करावा ही आमची विनंती आहे. हे बघा, काही दिवसापूर्वी या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला. या साईडचाही पुलाचा कटाडा तुटून ट्रक खाली गेला. त्यावेळेला इथल्या या रोडच्या ठेकेदारांनी अशा पद्धतीचं साध्या तेलाच्या डब्यामध्ये सिमेंट घालून ओतले आणि त्याच्यामध्ये अँगल उभे केलेत आणि काम केलेल्याचा दिखावा केलाय. तर हे अजिबात इतकं निकृष्ट झालेलं आहे. तरी कृपया आपल्या ह्या रोडला ब्रिटिशकालीन सगळे पूल आहेत साहेब, तरी मला माझ्या बाबांना विनंती आहे, शिवेंद्र बाबांना विनंती आहे की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आपल्या विभागात आपल्या जिल्ह्यात हे बांधकाम विभाग आणि मंत्रालय आले तरी या रोडचे जे असणारे अडचण बाबा तुम्हाला विनंती आहे ही तुम्ही संपवावी. या रोडचे ब्रिटिशकालीन पूल सगळे काढून त्या ठिकाणी नवीन पुलाचं काम रुंदीकरण करून व्हावं. कमीत कमी ह्या लेन 6 लेन होण्याची गरज आहे ह्या रोडला. NH 4 पेक्षाही वाहतूक इथं जास्त आहे. प्रामुख्याने बघा गाड्या आता इतक्या गाड्या हे येतात, ह्या इतक्या ऍक्सिडेंट प्रत्येक ठिकाणी अशा गाड्या ओढून आणल्या जातात. हे बघा, ही गाडी आत्ताच ऍक्सिडेंट झाली, हे पाठीमागं आता ओढून आणलेली आहे. असे पुण्यापासून निघालं की सातारपर्यंत तुम्हाला खूप ऍक्सिडेंट बघायला मिळतील. काही वेळापूर्वीच हा ट्रक जो शासकीय जो रेशनिंगचा तांदूळ असतो या तांदळाने भरलेला हा ट्रक आहे आणि हा सर्व तांदूळ पाण्यामध्ये गेलेला आहे आणि ह्या ट्रकची अशी दयनीय अवस्था झालेली आहे. या रोडची अवस्था अतिशय विचित्र आहे. तरी कृपया आपण लवकरात लवकर या रोडकडे लक्ष द्यावं आणि हा रोड पूर्ण नवीन स्वरूपात पूर्णत्वास न्यावा ही पुन्हा पुन्हा वाठार विभागातून सर्व नागरिकांची तसेच प्रतिनिधींची मागणी आहे. वारंवार वाठारच्या प्रतिनिधी जे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, उपसरपंच असतील, सर्व स्तरातील लोकांनी, व्यापाऱ्यांनी, सगळ्यांनी मागणी केली, तरी पण या कामाकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होते काय असं वाटायला लागले. तरी आज इथून पुढच्या तरी अनर्थ टाळावा आणि जीवितहानी वाचावी यासाठी लवकरात लवकर ह्या रोडकडे बाबा यांनी लक्ष द्यावं आणि ह्या रोडचं काम अतिशय मोठ्या प्रमाणात करावं ही विनंती आहे. धन्यवाद.